नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं iti shaikh sir या आपल्या YouTube चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपल्याला पाहायचं आहे 2024 आणि 25 या शैक्षणिक वर्षाकरिता या ठिकाणी CITS ॲडमिशनसाठी या ठिकाणी पात्र उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. मित्रांनो, चला तर मग या प्रक्रियेविषयी संपूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण जाणून घेऊया. मित्रांनो, CITS च्या ऑफिशियल वेबसाईटवर जाण्यासाठी या ठिकाणी सर्वप्रथम तुम्हाला गुगलवर या ठिकाणी सर्च बारमध्ये nimi online admission अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला सर्च करून घ्यायचं आहे. मित्रांनो, सर्च केल्याच्या नंतर जसे तुम्ही एंटर करता, जसे एंटर केल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी फर्स्ट ऑप्शन मध्ये या ठिकाणी दिसेल मित्रांनो nimi online admission, जी काय फर्स्ट वेबसाईट येते त्या वेबसाईटला तुम्हाला या ठिकाणी सर्वप्रथम क्लिक करायचं आहे. फर्स्ट वेबसाईटला क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्या समोर दिसेल, जे की ही ऑफिशियल CITS portal आहे. तर याच्यामध्ये मित्रांनो असं याच्यामध्ये डिटेल्स दिलेली आहे बघा. सर्वप्रथम या ठिकाणी बघा CITS 2024 candidate registration will be open for 15/7/2024 पासून या ठिकाणी रजिस्ट्रेशन या करण्याच्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. त्याच्यानंतर बघा दुसरा ज्या ठिकाणी बघितलं आपण CITS admission जे काही शेड्यूल आहे ते शेड्यूल या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला दिसणार आहे. त्यानंतर खाली बघितलं तर आपण या ठिकाणी बघा CITS 2024 advertisement या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. जसं आपण ॲडव्हर्टाइजला या ठिकाणी क्लिक केलेले आहे मित्रांनो, क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला यांचं संपूर्ण टाइम टेबल या ठिकाणी दिसणार आहे. तर याच्यामध्ये जर बघितलं तर बघा ऍडमिशन टू कोर्स अंडर कशासाठी मित्रांनो या ठिकाणी क्राफ्ट इन्स्ट्रक्टर ट्रेनिंग स्कीम म्हणजेच काय CITS या ठिकाणी प्रवेश देण्यासाठी या ठिकाणी अकॅडमिक सेशन या ठिकाणी 2024-25 साठी या ठिकाणी all India trade common entrance test exam या ठिकाणी घेत असते, ज्याच्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी ऍप्लिकेशन मागवण्यात येत आहेत मित्रांनो. याच्यामध्येच बघितलं तर ही जर ऑनलाईन एक्झाम आहे बघा ती आहे 21/7/2024 ला या ठिकाणी घेण्यात येणार आहे. ही कम्प्युटर बेस्ड टेस्ट एक्झाम या ठिकाणी होत असते. याच्यासाठी मित्रांनो ऍप्लिकेशन डेट या ठिकाणी 15/7/2024 ते 5/7/2024 पर्यंत या ठिकाणी सुरू झालेली आहे. आणि तुम्हाला अधिक माहितीसाठी या ठिकाणी आता जसं मी दाखवलं त्याच्यामध्ये www.nimionlineadmission.in या पोर्टलवर तुम्हाला या ठिकाणी यायचं आहे. जसे तुम्ही या ठिकाणी आलात तर बघा या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. मित्रांनो, ज्यावेळेस तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं असतं, रजिस्ट्रेशन करण्यासाठी सर्वप्रथम या ठिकाणी जी वेबसाईट दिसते त्या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी बघा फॉर रजिस्ट्रेशन या ठिकाणी म्हणलेले याला क्लिक करायचं आहे. जसे तुम्ही क्लिक करता या ठिकाणी अशा प्रकारचा विंडो या ठिकाणी ओपन होणार आहे. याच्यामध्ये बघा जे काही रजिस्टर ऑलरेडी कॅन्डिडेट आहे त्याच्यासाठी या ठिकाणी लॉग इन आयडी आणि पासवर्ड ज्यांचा क्रिएट झालेले आहे त्यांच्यासाठी हा फॉर्म या ठिकाणी येणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम या ठिकाणी लॉग इन आयडी आणि पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करून घेता येणार आहे. पण ज्यांचं या ठिकाणी तुम्ही सर्वप्रथम जर या ठिकाणी आलात, जर तुमचं या ठिकाणी रजिस्ट्रेशन झालं नसेल तर या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी रजिस्टर म्हणून या ठिकाणी दाखवते, तुम्हाला या ठिकाणी रजिस्टर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. जसे तुम्ही या ठिकाणी क्लिक करता, क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी फॉर्म ओपन होईल. या ओपन झालेल्या याच्यामध्ये तुम्हाला याची संपूर्ण डिटेल्स यामध्ये टाकून घ्यायची आहे. ज्यामध्ये सुरुवातीला जर या ठिकाणी बघितलं आपण या ठिकाणी जेव्हा मिस्टर आणि मिसेस म्हणजे कोण मुलगा आहे का मुलगी आहे यानुसार तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. जसे तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करून घेतलं त्यानंतर बघा तुमचं फर्स्ट नेम या ठिकाणी टाईप करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर खाली बघितलं तर या ठिकाणी मिडल नेम या ठिकाणी टाईप करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर खाली सरनेम या ठिकाणी लास्ट नेम या ठिकाणी टाईप करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर खाली जर बघितलं तर जे काही तुमचं नाव आहे ते नाव या ठिकाणी ॲज पर तुमच्या 10th marksheet नुसार या ठिकाणी असणं गरजेचं आहे. त्यानुसार या ठिकाणी आलेलं आहे का एकदा चेक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर खाली जर आलं या ठिकाणी जेंडर तुम्हाला या ठिकाणी सर्च करून घ्यायचं आहे. त्यानंतर खाली बघा डेट ऑफ बर्थ या ठिकाणी या कॉलममध्ये सर्च करून घ्यायचं आहे. तुमचा जसा ईमेल आयडी आहे त्या ईमेल आयडी तुम्हाला या ठिकाणी सर्च करून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा या ठिकाणी युजर आयडी जे काय तुम्हाला या ठिकाणी क्रिएट करून घ्यायचं आहे, त्यासोबतच या ठिकाणी तुम्हाला पासवर्ड या ठिकाणी क्रिएट करून घ्यायचा आहे. बघा पासवर्ड ज्यावेळेस तुम्ही टाईप करता ते बघा मिनिमम 8 ते 16 कॅरेक्टर असलं पाहिजे आणि याच्यामध्ये do not use special character म्हणजे याच्यामध्ये स्पेशल कॅरेक्टर नसलं पाहिजे. त्याच्यानंतर बघा टेक्निकल एज्युकेशनची तुम्हाला या ठिकाणी माहिती द्यायचं आहे, जसं की तुम्ही ITI आहे, त्याच्यानंतर डिप्लोमा वगैरे डिग्री वगैरे जे काय तुम्हाला या ठिकाणी द्यायचे आहे. त्याच्यानंतर दिल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी त्या जो काय तुमची ब्रँच आहे तो ब्रँच या ठिकाणी सर्च करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा जो काय तुम्ही ट्रेड अप्लाय करणार आहात त्या ट्रेड अप्लाय करण्याच्या नंतर तुम्ही जे तुमचं क्वालिफिकेशन आहे क्वालिफिकेशन नुसार या ठिकाणी ट्रेड येईल, त्या ट्रेडला तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. त्यानंतर जसा कॅप्चा दिलेला आहे त्याप्रमाणे कॅप्चा या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. जसं तुम्ही कॅप्चा टाकून घेतले या ठिकाणी ॲग्री बटनला क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला गेट OTP वर क्लिक करायचं आहे. OTP वर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी जे तुम्ही मोबाईल नंबर या ठिकाणी दिलेले आहे त्या मोबाईल नंबरवर या ठिकाणी OTP येईल. त्यासोबतच सोबत ईमेल ID वर सुद्धा या ठिकाणी OTP येणार आहे. त्यानुसार तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे आणि गेट OTP वर केल्याच्या नंतर तुम्हाला जे काय ईमेल ID वर OTP येईल त्या OTP टाकल्याच्या नंतर सबमिट होईल. सबमिट झाल्याच्या नंतर तुमच्याकडे लॉग इन ID आणि पासवर्ड या ठिकाणी तुम्हाला SMS द्वारे किंवा ईमेल द्वारे या ठिकाणी तुम्हाला मिळून जाईल. जसे तुम्हाला SMS द्वारे किंवा लॉग इन द्वारे मिळेल त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी मोबाईल नंबर, ईमेल ID किंवा युजर ID टाकून तुम्हाला या ठिकाणी आणि या खालच्या कॉलममध्ये बघितलं तर आपल्याला या ठिकाणी पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे. खाली जर बघितलं तर कॅप्चा फिल करून तुम्हाला या ठिकाणी लॉग इन करून तुम्हाला या ठिकाणी पुढचा फॉर्म यामध्ये डिटेल्स मध्ये भरता येणार आहे. मित्रांनो फॉर्म भरत असताना तुम्हाला जर काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंटद्वारे कळवू शकता. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा, जर तुम्हाला याच्यावर डिटेल्स व्हिडिओ पाहिजे असेल तर मला या ठिकाणी कमेंटद्वारे कळवा, मी नक्कीच तुमच्यासाठी डिटेल्स व्हिडिओ या ठिकाणी घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. मित्रांनो माहिती आवडल्यास व्हिडिओ शेअर करा जेणेकरून माहिती मिळेल. धन्यवाद.